नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला रवा बेसनाचा अगदी जाळीदार आणि सॉफ्ट dhokla स्टीमरशिवाय अगदी परफेक्ट कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. बऱ्याचदा सामग्री योग्य प्रमाणात आणि अचूक ट्रिक वापरून सुद्धा ढोकळ्याला म्हणावी अशी जाळी पडत नाही, तो कडक होतो किंवा चिवट होतो किंवा मग जाळी पडूनही तो सॉफ्ट होत नाही आणि थंड झाल्यानंतर तो खाताना घशामध्ये अडकल्यासारखा होतो, म्हणजे सुका सुका लागतो बघा. तर dhokla बनवताना तुमच्याकडून काही चुका होऊ नये आणि खाताना सुका सुका लागू नये यासाठी या व्हिडिओमध्ये काही ट्रिक्स आणि टिप्स सांगणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आता आपण ढोकळ्यासाठी बॅटर तयार करणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपल्याला एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रवा घेताना शक्यतो आपल्याला या ढोकळ्यासाठी बारीकच वापरायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल, जाड असेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवून रवा घेऊ शकता. सेम त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ शक्यतो आपल्याला जे पॅकेटमध्ये भेटते ना ते वापरायचं आहे. सेम त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला दही वापरायचं आहे. शक्यतो दही आंबट घ्या, म्हणजे आपलं हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी खूप मदत होते. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्या. इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा साखर आणि ढोकळ्याला मस्त असा रंग येण्यासाठी अर्धा चमचा आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेलामुळे काय होते, dhokla अगदी सॉफ्ट बनतो बघा. यानंतर आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्स करायचे आहे आणि गरजेनुसार पाणी घालून हे बॅटर अगदी परफेक्ट असं तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. एकाच वेळी पूर्ण पाणी घालू नका, नाहीतर हे बॅटर अगदीच पातळ होतं बघा. लागेल तसं त्या प्रमाणामध्ये पाणी घालून आपल्याला हे बॅटर छान असं तयार करून घ्यायचं आहे. एक सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे हे बॅटर आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं आहे. कमीत कमी 5 ते 6 मिनिटं आपल्याला हे बॅटर असंच फेटून घ्यायचं आहे. असं जास्त वेळ फेटल्यामुळे काय होते की या बॅटरला हलकेपणा येतो, शिवाय बॅटर हे फ्लफी आणि स्मूथ तयार होतं. ही एक ट्रिक इथे लक्षात ठेवायची आहे बघा. असं स्मूथ आणि फ्लफी बॅटर झाल्यामुळे dhokla अतिशय सॉफ्ट तयार होतो. त्यानंतर बघा आपल्याला 12 ते 15 मिनिटांसाठी या बॅटरवर झाकण ठेवून आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे यातील रवा छान असा भिजून येईल. बॅटर भिजण्यासाठी ठेवलं आहे तोपर्यंत आपण या ढोकळ्यासोबत खाण्यासाठी एक चटपटीत चटणी बनवणार आहोत. तर मिक्सर भांड्यात सर्वात अगोदर मूठभर कोथिंबीर, त्यानंतर 10 ते 12 पुदिन्याचे पाने, 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने, पाव चमचा जिरे, अर्धा चमचा साखर, त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि 2 चमचे आपल्याला लिंबाचा रस घ्यायचा आहे. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही दह्याचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे बघा. त्यानंतर गरजेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि बारीक पेस्ट आपल्याला ही वाटून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. ढोकळ्यासोबत खाण्यासाठी तयार आहे आपली ही आंबट गोड तिखट चटपटीत अशी ही चटणी. ढोकळ्याचे बॅटर भिजत घालून बरोबर आपल्याला 12 मिनिटं झालेले आहेत. तर त्याआधी आपल्याला या पूर्वतयारी करून ठेवायची आहे. तर गॅसवरती कुकर मी ठेवून त्यामध्ये 1 तांब्या पाणी उकळायला ठेवलं आहे बघा आणि त्यामध्ये मी असा स्टँड ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला ढोकळा ज्या भांड्यामध्ये बनवायचा आहे त्याला आपण तेलाने ग्रीस करायचं आहे बघा. म्हणजे अगोदरच ही पूर्वतयारी करून ठेवली की आपल्याला तयार बॅटर लगेचच घालता येतं बघा. कुकरमध्ये मी स्टँड ठेवून घेतलेला आहे. तुम्ही स्टँडऐवजी प्लेट जरी पालथी मारली तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा या कुकरच्या डब्यामध्ये मी ढोकळा बनवणार आहे. तर मी या डब्याला पूर्ण असं तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. त्यानंतर ढोकळ्यासाठी आपण जे बॅटर ठेवलं होतं त्याला बरोबर 15 ते 16 मिनिटात झालेली आहे आणि आपण उघडून बघायचं आहे. हे बघा थोडंसं हे घट्टसर झालेलं आहे, म्हणजे यातील रव्याने पूर्ण पाणी असं शोषून घेतलेलं आहे बघा. तर या बॅटरमध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे असं सैलसर करून घ्यायचं आहे. एक दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे हे बॅटर अगदीच असं घट्टसर नसावं, यामुळे काय होईल की ढोकळा असा फुगून येणार नाही आणि त्याला जाळीसुद्धा म्हणावी अशी पडणार नाही बघा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इतकं सैलसर हे बॅटर आपल्याला ठेवायचं आहे. जितकं सैलसर हे बॅटर तुम्ही ठेवाल तितकंच आपला ढोकळा छान मस्त असा फुलून येणार आहे. यानंतर बॅटरमध्ये आपल्याला इनोचं पूर्ण एक असं पॅकेट घालायचं आहे. इनो घातल्यामुळे ढोकळ्याला छान जाळी पडण्यास मदत होते बघा. तर इथे बघा, इथे पूर्ण मी पाकिट घालून घेतलेलं आहे. त्यानंतर सोडा ॲक्टिव्हेट करण्यासाठी त्यामध्ये 2 चमचे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शनने गोल फिरवत आपल्याला इनो या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याकडून इथे एक चूक होत असते बघा, सोडा घातला की आपण जास्त वेळ फेटत बसतो आणि सोड्यातील गॅस्ट्रिक गुणधर्म आहे म्हणजे सोड्यामुळे बॅटरला जे येणारे बुडबुडे आहे ते फुटून नाहीसे होतात, त्यामुळेच तर आपला ढोकळा फुगून येण्यास मदत होत असते. आपण सोडा घातल्यानंतर याला जास्त वेळ फेटत बसलो तर ढोकळा जाळीदार सॉफ्ट होत नाही. तर इथे ही एक ट्रिक लक्षात घ्यायची आहे. सोड्याचा पावर निघून जाण्या अगोदरच हे बॅटर पटापट आपण तेल लावलेल्या भांड्यात ओतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला समजलंच असेल, आपण अगोदरच भांड्याला तेल लावून किंवा आपण ज्या भांड्यात ढोकळा शिजवणार आहोत त्या भांड्यात पाणी उकळायला ठेवणे किती गरजेचं आहे. या पूर्वतयाऱ्या अगोदरच करून ठेवल्या की आपलं बॅटर छान फुलून येतं आणि त्याला आतून जास्तीत जास्त जाळी पडून आपला ढोकळा जास्तीत जास्त स्पॉन्जी आणि जाळीदार तयार होतो बघा.
बॅटर घातलेला डब्बा आपल्याला कुकरमध्ये ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घट्टसर असं झाकण लावून याची 12 ते 15 मिनिटासाठी ही झाकण अजिबात काढायचं नाहीये. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, कुकरची आपल्याला शिट्टी काढून घ्यायची आहे. मध्ये मध्ये कुकर आपल्याला अजिबात उघडायचं नाहीये. त्याची जी dhokla फुगण्याची प्रोसेस चालू असते तर झाकण काढून वाफ गेल्यामुळे ती मंदावते आणि सारखं सारखं झाकण काढून याला चेक केलं तर dhokla अजिबात फुगत नाही, नाहीतर कडेकडेने फुगतो आणि मधोमध अजिबात फुगत नाही. तर फुल फ्लेमवर dhokla 12 ते 15 मिनिट वाफवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकतात आपला dhokla छान असा फुलून आलेला आहे. गॅसची फ्लेम या प्रोसेसला आपल्याला बंद करायची आहे आणि ढोकळ्याचा डब्बा आपल्याला अलगद खाली उतरून पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. बघा, तुम्ही जर हा dhokla डब्यातून असाच गरम असताना काढायला जाल तर तो व्यवस्थित निघणार नाही. बघा, dhokla थंड होतोय तोपर्यंत आपण ढोकळ्यावरती टाकण्यासाठी एक छान अशी फोडणी तयार करून घेऊया. तर गॅसवरती एक कढई अशी गरम करून घेतली, त्यामध्ये थोडंसं तेल घालून आपल्याला छोटा 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 6 ते 7 अशा उभ्या कट केलेल्या मधोमध हिरव्या मिरच्या छान अशा तळून घ्यायच्या आहे. त्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने आणि बघा अगदी चिमूटभर हिंग, बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि खमंग फोडणी तयार करायची आहे. या खमंग फोडणीचा छान असा वास सुटायला लागला की त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर बघा आपल्याला या फोडणीमध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर, त्यानंतर अर्धा लिंबू आपल्याला यात पिळून घ्यायचा आहे. चांगलं याला 1 मिनिटभर उकळून घ्यायचं. लिंबू, साखर, मीठ आणि खमंग फोडणीमुळे ढोकळ्याला छान चटपटीत चव यायला मदत होते. हे बघा, साधारण हे 1 मिनिटभर उकळून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. इकडे तोपर्यंत ढोकळासुद्धा आपला थंड झालेला आहे. याच्या सुरीच्या सहाय्याने कडा मोकळ्या करून घेऊया, नाहीतर आपण जर असाच काढायला गेलो तर dhokla मध्ये तुटू शकतो बघा. त्यामुळे सुरुवातीला आपण अगोदर कडाच मोकळ्या करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक डिश घ्यायची आहे आणि त्यावरती ढोकळ्याचा डब्बा असा पालथा मारायचा आहे आणि थोडंसं वरून असं डब्यावरती हाताने जोर देऊन आपल्याला हा dhokla असा मोकळा करून घ्यायचा आहे बघा. आणि तुम्ही बघू शकतात किती छान हा dhokla मस्त असा फुगून आलेला आहे आणि जाळी तर तुम्ही बघू शकतात पूर्ण आतपर्यंत ही जाळी अशी पडलेली आहे बघा.
आणि ढोकळ्याच्या कडा सुद्धा बघा, तुम्ही कड्यानेच बघत असाल तर किती हा dhokla अगदी सॉफ्ट झालेला आहे आणि आतमधून पूर्णपणे याला अशी छान जाळी पडलेली आहे बघा. यानंतर आपल्याला dhokla हवे त्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर इथे एक ट्रिक वापरलेली आहे बघा मी, तुम्ही बघू शकतात dhokla मी उलटा करून कट केलेला आहे. याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि ढोकळ्याचा प्रत्येक पीसेस तुम्ही बघू शकतात किती सॉफ्ट आणि अगदी जाळीदार तयार झाला आहे बघा. आता आपण यावरती खमंग तयार केलेली फोडणी घालून घेऊया. फोडणीमध्ये आपण साखर आणि पाणी घातलेले आहे. यामुळे काय होईल, आपला dhokla थंड झाल्यानंतर देखील खाताना सुका सुका लागणार नाही, कारण यामधील पाणी याला सुकू देणार नाही बघा, त्याला ओलसर ठेवण्याचा प्रयत्न करेल. जसं जसं हे पाणी ढोकळ्यात मुरत जाईल तस तसा dhokla खाण्यासाठी जास्तीच सॉफ्ट लागणार आहे. सुका सुका किंवा मग घशात अडकल्यासारखा अजिबात लागणार नाही बघा. दुसरी जी एक ट्रिक आपण पाहिली आहे ती म्हणजे dhokla आपण उलटा करून कट केलेला आहे, कारण ढोकळ्याच्या खालच्या बाजूला वरच्या बाजूपेक्षा जास्त प्रमाणात जाळी पडलेली असते आणि त्यामुळे काय होते, जी आपली ही फोडणी आहे ती ढोकळ्याच्या प्रत्येक छिद्रात शोषली जाते. त्यामुळे काय होते, आपला dhokla थंड झाला तरी अजिबात सुका सुका लागत नाही आणि घशात सुद्धा अडकल्यासारखा होत नाही. आणि खमंग फोडणी ढोकळ्याच्या पूर्ण आतपर्यंत मुरल्यामुळे ढोकळ्याच्या अगदी आतपर्यंत या फोडणीची चव मुरली जाते, त्यामुळे dhokla खाण्यासाठी अगदी चवीला छान लागतो.
तर तुम्ही बघू शकतात अतिशय स्पॉन्जी आणि जाळीदार आपला रवा बेसन ढोकळा तयार झालेला आहे. आपण जी आंबट गोड तिखट चवीची फोडणी यावर घालून घेतलेली आहे त्यानेच हा dhokla खाण्यासाठी खास चवीचा लागतो. तुमचा dhokla का बिघडतो, सुका सुका लागतो किंवा घशात अडकतो, तर या आजच्या व्हिडिओद्वारे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. तेव्हा बिनधास्त असा dhokla तुम्ही न घाबरता बनवू शकतात. तर माझ्या या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून यासारखा रवा बेसनाचा dhokla नक्की बनवा आणि कसा झाला आहे कमेंटमध्ये सांगा.
तर आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा.
तर अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.